मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मोका निवडणुकीचा, धोका बंडखोरांचा. निवडणूक जाहीर व्हायला लागले की अनेक संभाव्य उमेदवारांच्या पोटात गोळा यायला लागतो. जसा उमेदवारांच्या पोटात गोळा येतो तसंच पक्षाच्याही गोटात धास्तीचं वातावरण तयार व्हायला लागतं. याचं कारण म्हणजेच होणाऱ्या बंडखोरीची संभाव्य शक्यता होय. काय आहे ना, निवडणूक कोणतीही असो, प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यांचे सारे डावपेच आणि गणितं याच एका दृष्टीनं असतात. अशा वेळेस प्रत्येक जागेचा विचार करताना ती निवडून येण्याची शक्यता किती आहे, ती जागा आपल्याला कोण निवडून देऊ शकतो याचेही काही आडाखे बांधले जातात. सर्व संभाव्य उमेदवारांमधून योग्य आणि विजयी होऊ शकणारा उमेदवार शोधणं आणि तेही सर्वसंमतीनं म्हणजेच एक प्रचंड डोकेदुखीचं काम ठरतं. प्रत्येक पक्षाची उमेदवार निवड समिती आणि श्रेष्ठी यांच्यात चर्चेच्या फेऱ्या चालतच असतात. पण गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या संभाव्य आणि स्वयंघोषित उमेदवारांना मात्र याचं काही फारसं स्वयंसुतूक नसतं. त्यांच्या मनात फक्त एकच विचार आणि इच्छा असते की यावेळेसचं तिकीट आपल्याला मिळायला पाहिजे आणि आपण खात्रीनं जिंकून येणारच. आता कोणाला कितीही वाटो पण पक्षातील श्रेष्ठींना तर ते पटलं पाहिजे ना, जाऊ द्या. पण असे अनेक हौसे नवसे गवसे आणि आयाती उमेदवार प्रत्येक पक्षात असतात. मग उमेदवारी कोणाला मिळणार, नाराज होऊन बंडखोरी कोण करणार याचीही याबाबतीत पक्षांतर्गत चर्चा रंगायला सुरुवात होते. आता हे करत असताना संभाव्य उमेदवार कोण, संभाव्य bandkhor कोण याच्यावरही विचार चर्चा व्हायला लागते. मग त्यातल्या त्यात कोण माघार घेऊ शकतो, कोण पक्ष सोडून जाऊ शकतो, कोण किती नुकसान करू शकतो याचे सुद्धा आडाखे आणि गणित मांडले जातात. आपल्याला तिकीट मिळालं नाही की या स्वयंघोषित उमेदवारांचं पित्त खवळायला सुरुवात होते आणि मग आत्मसन्मान, आत्मप्रतिमा, कार्यकर्त्यांची इच्छा, अन्याय अशी अनेक कारणं समोर यायला लागतात. पण खरं कारण एकच असतं की आपल्याला तिकीट मिळालं नाही. हे सर्वच पक्षात घडतंय आणि पुन्हा पुन्हा घडणार सुद्धा आहे. याला कोणताही पक्ष अपवाद नाही. खरं सांगू का, ज्यावेळेस वैयक्तिक स्वार्थ आणि हित हे पक्षाच्या हितापेक्षा मोठं व्हायला लागतं त्यावेळेस बंडखोरीची सुरुवात होते. ते आतमध्ये असतात, त्यांना बाहेर निघायचं नसतं आणि बाहेर असलेल्यांना आतमध्ये शिरायचं असतं. असा काहीसा गमतीचा खेळ सुरू होतो. खुर्ची एक पण तिचे चाहते अनेक. प्रत्येकाला फक्त आणि फक्त स्वतःचेच घोडे पुढे दामटवायचे असतात. त्याच्यातही एक गंमत असते, म्हणजे प्रत्येक स्वयंघोषित उमेदवाराला तसा स्वतःच्या ताकदीचा अंदाज असतो, तर काहींना लाटेवर स्वार व्हायला आवडत असतं. असे अनेक इच्छुक आपल्याला दिसत असतात. त्याच्यातही आयाती आणि निष्ठावंतांचा झगडा असतोच. मग सुरू होतो खेळ दबाव तंत्राचा. आपण एकटेच कसे उपयोगी आणि योग्य आणि जिंकून येऊ शकतो हे दाखवण्याचं. त्याच्यासाठी कोण कोण काय काय करेल याचा खरंच नेमसुद्धा नाही. काय भारी भारी कल्पना शोधून काढतात. काही जण तर इथपर्यंत जातात की मला उमेदवारी नाही दिली तरी चालेल, पण त्याला अर्थात दुसऱ्याला देऊ नका.
नेहमीच्याच निवडणुका आणि नेहमीच्याच गमती यावेळेसही निवडणुकीत आपल्याला अपवाद ठरणार नाहीत. आधीच तर प्रत्येक पक्षातून भरती आणि ओहोटी सुरू आहे. त्यात वेगवेगळ्या आघाड्या आणि युती आणि त्यातून होणारं जागा वाटप, त्यांची गणितं हे सर्वच जिकरीचं होऊन बसण्याची शक्यता आहे. एकदा का जागा वाटपाचा तिढा सुटला आणि कोणता पक्ष कोणती जागा लढवणार हे ठरलं की मात्र खऱ्या गोंधळ आणि नाटकाला सुरुवात होते. त्याच्यातच काही पक्षांनी स्वतःची संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर करायला सुरुवात केली आहे. तेव्हा येणाऱ्या दिवसात कोण कोण बंडखोरी करणार हेही चित्र स्पष्ट होईल. शेवटी काय ना, प्रत्येक पक्षाला बंडखोरीचा सामना तर करावाच लागणार आहे. त्यातही महाराष्ट्रात तर एकाच वेळेस अनेक पक्ष एकत्र आलेले आहेत. त्यांच्यात आधीपासूनच रुसवे फुगवे आहेत, मतभेद आहेत. बरं, ते एकत्र येण्याचं कारणही जगजाहीर आहे आणि त्यांनाही माहिती आहे. अशातच जर तिकीट कापलं गेलं तर मग भविष्याचं काय, आपल्या पुढच्या पिढ्यांचं काय, या विचारांनी नक्कीच अनेक जणांची झोप उडालेली असेल. कदाचित त्यामुळेच अनेकांचा एक पाय खोलीत आणि एक दारात असं दिसू शकतंय. त्यातही अनेक जण असे आहेत की जिंकून येण्याची शक्यता कमी आहे, पण नुकसान करण्याची क्षमता मात्र जबरदस्त आहे. शेवटी काय, ज्या कारणासाठी इकडून तिकडं गेले काय की आले काय हे साध्य होणार नसेल तर मग काय करायचं, हाही प्रश्न काहींना सतावत असेलच. यात कोणी पक्षाचा किंवा कोणी लोकांचा विचार करत असेल नक्कीच वाटत नाही आणि तसं होणारही नाही. तर सांगायचा मुद्दा असा की येणारे दिवस प्रचंड करमणुकीचे असणार आहेत. सगळ्या प्रकारचे नाटकं, डावपेच आणि काही खास शब्द पुन्हा पुन्हा ऐकायला मिळणार आहेत. तेव्हा तयार व्हा, कारण निवडणुका येत आहेत. तेव्हा उमेदवार जाहीर होणार आहेत, बंडखोरी होणार आहे, वाद प्रतिवाद होणार आहेत आणि हे आपल्याला बघायचं पण आहे. तेव्हा आपण एवढीच अपेक्षा व्यक्त करूयात की ज्यांना आम्ही निवडून देणार आहोत आणि ज्या कारणासाठी निवडून देणार आहोत त्यांनी तरी किमान आमच्याशी बंडखोरी करू नये. तुम्हाला ज्यांच्यासोबत बंडखोरी करायची आहे ती करा, पण किमान आमच्या अपेक्षांची आणि आमच्या मतांशी बंडखोरी करू नका. ज्या कारणासाठी तुम्हाला निवडलंय त्याचा मान आणि सन्मान दोन्ही ठेवा. तेव्हा सर्व संभाव्य स्वयंघोषित उमेदवारांना म्हणजेच यादीतील आणि bandkhor उमेदवारांना आमच्या प्रचंड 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 शुभेच्छा.